फलक दाखवताय, त्या संदर्भामध्ये काय?
नाही, हा फलक एक सामान्य कार्यकर्ता अतिशय संघर्षामधून या उमेदवारीपर्यंत पोहोचलेला आहे आणि एक सामान्य कार्यकर्ता असल्यामुळं आमचा जो प्रचार आणि प्रसार म्हणजे जो प्रचार आमचा या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही करतोय तो अतिशय साध्या पद्धतीने करतोय. मी स्वतः उमेदवार आहे आणि स्वतः उमेदवार असल्यामुळं हा फलक घेऊन आज सोमवार आहे, बाजारचा दिवस आहे आणि त्याच्यामुळं सर्व जनतेला कळावं आपला उमेदवार कोणता आहे आणि म्हणून स्वतः हातात फलक घेऊन मी आव्हान करतोय जनतेला की एक संधी या चिखली विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची मला द्यावी म्हणून.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संवाद करण्यासाठी आपल्यासोबत आहेत मनसेचे उमेदवार, युवा तरुण तडफदार आणि सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे एक नेतृत्व म्हणजेच आदरणीय बंडूभाऊ उर्फ गणेश बरबडे. चिखली विधानसभा मतदारसंघामधून त्या ठिकाणी ते निवडणूक लढवत आहेत आणि आपण थेट त्यांच्यासोबत संवाद करतोय की भाऊ, या ठिकाणी हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आपण या ठिकाणी जे मतदान रूपी जे जे मतदार राजा जो आहे त्यांना काय आवाहन करणार?
नाही, निश्चित मी चिखली विधानसभा मतदारसंघातल्या मतदारांना आवाहन करणार आहे की एका सामान्य कार्यकर्त्याला कोणी एका पक्षाने तिकीट दिले आहे आणि हे चिखली विधानसभा मतदारसंघामधली ही पहिली घटना आहे. जेव्हापासून हा चिखली विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आलेला आहे तेव्हापासून घराणेशाहीचं राजकारण इथं चालू आहे, पैशाचं राजकारण चालू आहे. जो पैशानं सक्षम आहे, ज्याला राजकीय वारसा आहे किंवा ज्याचा वरती मुंबई, पुणे अशा ठिकाणी वशील आहे, अशा लोकांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. ते संघटनेमधून कुठल्याही प्रकारची सामान्य पदं घेऊन किंवा संघटनेतून, चळवळीतून स्टेप बाय स्टेप सर्व जनतेशी संपर्क करत आणि संघटनेचा काय म्हणता येईल त्याला अनुभव घेत विधानसभा मतदारसंघाच्या तिकिटापर्यंत पोहोचले नाही. ती लोकं डायरेक्ट आलेली आहे आणि त्याच्यामुळं गोरगरीब जनसामान्य कष्टकरी जनतेच्या काय समस्या असतात, लोकं कशी जगतात, शेतमालाची भाव पडल्यानंतर शेतकऱ्यांची काय व्यथा होते, ज्या वेळेस शेतकऱ्याला दुप्पट भावानं तुमचे खतं औषधी याची खरेदी करावं लागते त्यावेळेस त्याच्यावरती त्याची परिस्थिती कशी असते, या सगळ्या गोष्टीची जाण ज्या व्यक्तीला आहे तो व्यक्ती या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये गेला पाहिजे. कारण की जे विधिमंडळामध्ये हे आमदार लोक जे निवडून जातात महाराष्ट्रातून 288 लोक, आणि ते जे कायदे तयार करतात त्या कायद्याच्या भरवशावर किंवा त्या कायद्याची अंमलबजावणी करून हे महाराष्ट्र सरकार चालत असतं आणि थेट प्रत्यक्ष परिणाम तुमच्या आमच्या आयुष्यावर या कायद्याचा होत असतो. त्यामुळे हे कायदे तयार करणारी लोकं ही आपल्यामधून गेली पाहिजे अशी माझी भावना आहे. आणि सर्व मतदारांना आव्हान आहे की आपण त्यांनी मला मतदान रूपी त्यांचे आशीर्वाद द्यावे, कारण मी त्यांच्यामधला एक व्यक्ती आहे.
भाऊ, या ठिकाणी असं ऐकण्यात येतंय की हिंदू मतांचं विभाजन या ठिकाणी होताना या ठिकाणी मत व्यक्त होतंय, काय सांगणार?
नाही, आता कसं आहे की प्रत्येकांची मतं वेगवेगळी असू शकतात. मी माझं स्पष्ट मत आहे की कोणत्याही जाती धर्माच्या नावावरती विधानसभेची निवडणूक लढवता येत नाही, कारण ही निवडणूक मोठी आहे आणि कोणत्याही एका जातीच्या भरोशावर तुम्ही निवडून येऊ शकत नाही. तुम्हाला प्रत्येक जाती धर्मातील लोकांचा काय म्हणता येईल त्याला सपोर्ट असणं आवश्यक आहे. प्रत्येक जाती धर्मातील लोकांनी तुम्हाला स्वीकारलं पाहिजे, ही महत्त्वाची भूमिका आपण लक्षात घ्या. आता मला दलित असतील, मुस्लिम असतील, हिंदू असतील, या सर्व धर्मातील लोकांचं मतदान होणार आहे. आणि जे माझ्यावर असे आरोप करतात की हिंदूंचं विभाजन, हिंदूंच्या मतांचं विभाजन होतंय, तर त्यांना मुस्लिमांची मतं नको आहेत का? त्यांना या अगोदर मुस्लिमांची मतं पडली नाहीत का? किंवा त्यांनी मुस्लिमांची मतं घेतली नाहीत का? निश्चित विरोध सत्ताधिकारी आणि विरोधक असतील, या दोघांकडे मुस्लिम मतांचा टक्का आहे. माझ्याजवळही यांच्यापेक्षा जास्त आहे, कारण की मलाही मुस्लिम समाजातील लोक मतं करणार आहेत. कारण ही आता या येत्या 5 वर्षात निवडणुकीच्या रणधुमाळी परती या लोकांच्या संपर्कात असतात. मुस्लिम समाजाच्या 1, 2, 4, 5 लोक जर सोडले लीडर, तर त्यांच्या व्यतिरिक्त यांचा संबंध कोणत्याही मुस्लिम माझ्या भावांशी बहिणींशी राहिलेला नाही. परंतु मी आता लहानपणापासून या लोकांमध्ये वावरतो, माझा संपर्क या सर्व मंडळींशी आहे. त्यांच्या सुखदुःखामध्येही मी नेहमी सहभागी असतो, माझ्याही सुखदुःखामध्ये ही लोकं सहभागी असतात. त्यामुळं जेही मुस्लिमांचं मतदान होणार आहे त्यातलं जास्तीत जास्त मतदान माझ्या नावानं काउंट होईल, हे येणाऱ्या 23 तारखेला तुम्हाला मतपेटीतून निश्चित दर्शवेल.
बरं, शेवटच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी प्रचार यंत्रणा आलेली आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर आज शेवटचा दिवस 6 वाजेपर्यंत आहे आणि जे उद्याला जे उमेदवार या ठिकाणी जे आमिष घेऊन या ठिकाणी मतदारांकडे जातील त्यावर आपण काय भाष्य करणार?
नाही, निश्चित त्या प्रत्येक पंचवार्षिकचा अनुभव आपल्याला आहे. ते आमिष घेऊन जाणार, पैसे घेऊन जाणार, काही भेटवस्तू घेऊन जाणार. हे सर्व मतदारांना आवाहन करतो की ते घ्या, निश्चित घ्या, संकोच करू नका. ती संपत्तीच आपली आहे, ते आपल्याजवळून चोरून ठेवलेले ते पैसे आहे. फक्त घेताना सगळी नगदी स्वरूपात घ्या. मागच्या पंचवार्षिकचा अनुभव आपला फार वाईट आहे. काही लोकांनी 10-10 रुपयाच्या नोटा दिल्या, त्या अद्यापपर्यंत कॅश झालेल्या नाही, हे सर्वश्रुत आहे. आणि त्यामुळं हे दोघंही जे पैसे वाटतील ते दोघंही वाटणार, कोणत्यातला यातला एक वाटणार नाही, हे दोघंही वाटणार आहे. दोघांचे पैसे घ्या, दोघांनाही घरी बसवा आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला निवडून द्या, एवढीच आग्रहाची विनंती जनतेला आपल्या माध्यमातून करतो.
राजसाहेबांचे जे विचार ध्येय जे आहेत की जे ध्येयाच्या माध्यमातून कुठेतरी त्यांचा जो दणक्याचा जो आवाज आहे, जे आंदोलन असतील, उपोषण असतील, त्याच्यावर काहीतरी मतदान या ठिकाणी फरक पडेल.
नाही, निश्चित आम्ही सन्माननीय राजसाहेबांचा चेहरा घेऊन समोर चाललेलो आहे. मला जे काय मतदान होणार आहे, माझा संपर्क तर आहेच, परंतु सन्माननीय राजसाहेबांबद्दलची महाराष्ट्रामधली आस्था, महाराष्ट्रातला साहेबांचे पटलेले विचार यावरच मतदान होत आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो, काही गावखेडा असेल, तांडा असेल, त्यामध्ये आमची अगोदर शाखा नाही किंवा तिथं आमची लोकं नाही असं आम्हाला वाटतं. जेव्हा आम्ही त्या गावामध्ये जातो, त्या गावातली लोकं आम्हाला सांगतात की भाऊ तुम्ही आम्हाला भेटल्यापेक्षा हे पहा, हे तुमची माणसं आहेत, ही त्यांची स्टेटस पहा, रोज राजसाहेबांचे स्टेटस असतात. आणि मग असे गाव खेड्यामध्ये तांड्यामध्ये 50-50 मुलं आज आम्हाला भेटत आहेत की जे सन्माननीय राजसाहेबांच्या विचारानं भारावलेली आहे. त्यांचा माझा अद्यापपर्यंत संपर्क नाही, परंतु त्यांच्या मोबाईलवरती मी मनसेचा उमेदवार असल्यामुळं माझे स्टेटस आहेत, याचा अनुभव मी मतदारसंघामध्ये घेतला आहे. आणि सन्माननीय राजसाहेबांच्या नावावरतीच, सन्माननीय राजसाहेबांच्या चेहऱ्याकडे पाहूनच आम्हाला मतदान होणार.
मग युवकांची फळी आपण निर्माण केलेली आहे, तरुण वर्ग आपल्या पाठीशी दिसतोय, शेतकरी सुद्धा या ठिकाणी दिसतोय, सुशिक्षित बेरोजगारांचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा या ठिकाणी आपण प्रलंबित लावण्याचा प्रकार या ठिकाणी दिसतोय. परंतु त्यांना काय आवाहन करणार की येणाऱ्या दिवसामधून?
नाही, मी त्यांना आवाहन करणार आहे की बाबांनो, की आम्ही जे 5 वर्ष आता समजा अगोदर 18 वर्ष झाली, आता आम्ही या मनसेमध्ये काम करतोय. या 18 वर्षाच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. जनतेलाही आम्ही सेवा करतो याचं प्रत्यंतर नेहमी नेहमी आलेलं आहे. परंतु ही सेवा करत असताना कुठं जर आता विधानसभेच्या माध्यमातून एखादं पद जर आपल्याला येत असेल तर निश्चित त्या पदाच्या वापरानं जी मदत आम्ही किंवा जे आंदोलन तुमच्यासाठी आम्ही म्हणून आम्ही करतो त्याचा परिणाम जर आता 20% 40% होत असेल तर एखादं वैधानिक संविधानिक पद जर आपल्याजवळ असेल तर त्याचा परिणाम 100% होणार आहे. त्याच्यामुळं नुसतं विरोधात किंवा बाजूला राहून चालणार नाही, तर आपल्यालाही कुठेतरी संविधानिक पदं लागतील, आपल्यालाही कुठेतरी सत्तेत बसावं लागेल. आणि हे तेव्हाच होईल की जेव्हा तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद द्याल आणि माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहाल, त्याच वेळेस कुठेतरी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुमच्याकरता आवाज हा घुमणार आहे.
मागे सुद्धा या ठिकाणी नगर परिषदेमध्ये आपण उभा राहिला होतात आणि तेव्हा सुद्धा या ठिकाणी आपण मतदारांना आवाहन केलं होते, परंतु तेव्हाचा काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. जेव्हा त्या ठिकाणी ज्या चुका तुमच्याकडनं या ठिकाणी असं झालं असं मतदार या ठिकाणी बोलतायत, आता चुका होणार नाही असं काय वाटतंय?
नाही, बरोबर आहे. मी त्याच्याकरता त्यावेळेस ज्या नगरपालिकेमध्ये जी चूक झाली होती ती चूक होणार नाही. सर्व कार्यकर्त्यांना त्याच्या संदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे. तुमच्या माध्यमातूनही जनतेला आवाहन केलं आहे की संकोच करू नका. मागच्या वेळेस माझ्या पंचवार्षिक नगरपालिकेमध्ये जो गोंधळ झाला होता तो तुम्हालाही माहीत आहे. तशी कुठलीही परिस्थिती होणार नाही आणि त्या गोष्टीच्या आड आम्ही कधी येणार नाही.
ओके, धन्यवाद. हे होते आपल्यासोबत गणेश उर्फ बंडू बरबडे, उमेदवार आहेत मनसेचे आणि राज ठाकरेंच्या शैलीमध्ये नेहमी सातत्याने त्यांचं वक्तव्य या ठिकाणी भूमिका या ठिकाणी राहिलेली आहे.
एक चांगला प्रबळ उमेदवार म्हणून त्यांचं या ठिकाणी तरुण फळी त्यांच्याकडे बघते. हे सर्व क्षणचित्र RB मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत सर्व संवाद या ठिकाणी पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.